जालन्यात 58 लाख 10 हजार 760 रुपये किमतीचा गुटखा पकडला. स्थानिक गुन्हे शाखेकडून 1 कोटी 10 हजार 760 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. जालना जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली असून सुमारे 58 लाख 10 हजार 760 रुपये किमतीचा गुटख्यासह 1 कोटी 10 हजार 760 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणाची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांनी आज शनिवार दिनांक 27 एप्रिल 2024 रोजी रात्री 8:30 वाजता दिली आहे. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा हा देऊळगाव राजा शहराकडून जालना शहराकडे एका कंटेनरमधून गुटख्याची वाहतूक होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेने गोंदेगाव शिवारातील हॉटेल जगदंबा ढाब्यासमोर कंटेनर क्रमांक HR 38 AB 1326 थांबविला. यावेळी गाडीची तपासणी केली असता त्यात प्रतिबंधित गुटखा आढळून आला. त्यामुळे पोलिसांनी सदरील गुटखा आणि कंटेनर जप्त केलाय. हरियाणा जिल्ह्यातील चालक गफ्फार खान सुलेमान खान हा मध्य प्रदेशातील इंदोर येथून कर्नाटक राज्यात गुटखा घेऊन जात होता. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, पोलीस अंमलदार कृष्णा तंगे, सचिन चौधरी, रमेश राठोड, फुलचंद हजारे, भाऊराव गायके, रुस्तुम जयवाळ, सचिन राऊत, चालक धम्मपाल सुरडकर यांनी केली आहे.